दरम्यान रिझर्व्ह बँकेचा हा निर्णय स्वागतार्ह असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई यांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी.
इस्लामिक बँकिंग सुरू करण्यासंदर्भातले निर्देश आरबीआयने केलेले आहेत आणि त्याच्यानुसार केंद्र सरकार देखील या संदर्भात काही पावलं उचलणार आहे. खासदार हुसेन दलवाई आता आपल्यासोबत आहेत. सर, मुळामध्ये अशा पद्धतीची जर पावलं पडत असतील तर त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अतिशय चांगला आहे. एक तर लक्षात घ्या, इस्लामिक ह्याच्यामध्ये व्याज घ्यायचं नाही असा दंडक आहे आणि त्यामुळं अनेक लोक बँकेमध्ये पैसे ठेवत नाहीत आणि ते बाहेरच राहतात. तर त्याचा उपयोग नीट झाला पाहिजे, तो मग होत नाही. तर त्याऐवजी तो पैसा रोलिंगमध्ये येईल, हा एक मोठा त्याच्यातला भाग आहे. नंबर दोन, त्याच्यामध्ये काही गैर आहे असं मला वाटत नाही. याचं कारण असं की त्यांची जी सिस्टीम आहे त्या सिस्टीममध्ये व्याज घेत नाही, ते तुमच्या उद्योगधंद्यामध्ये पार्टनर होतात आणि तुमच्या लॉसेसमध्ये आणि प्रॉफिटमध्ये, नफा आणि तोटा दोन्ही ह्याच्यामध्ये ते सहभागी होतात. हे एका अर्थानं चांगलं आहे, म्हणजे ते सुरक्षित ही आहे असं मला वाटतं. दुसरं असं की अरब देशामध्ये मोठ्या प्रमाणात हे बँकिंग चालतं आणि ते त्या अर्थानं यशस्वी आहे. आपल्याकडे तो प्रयोग करायला काही हरकत नाही आणि आर बी आयने या संबंधामध्ये बऱ्याच लोकांनी या संबंधात गेली काही वर्ष प्रयत्न चालवलेले आहेत की असं करावं. आर बी आयने आत्ता जो निर्णय घेतला आहे त्याचं आम्ही स्वागत करतो.
पण सरकारच्या या प्रयत्नांच्या वरती इस्लामिक धार्मिक गुरु जे आहेत किंवा जो धर्मवर्तुळ आहे सगळं, त्याच्यातून नेमकी काय प्रतिक्रिया येऊ शकते आणि त्याच्यामुळे काही अडथळे येऊ शकतात?
नाही नाही, चांगली प्रतिक्रिया येईल, काय वाईट प्रतिक्रिया येण्याचा काय प्रश्न नाही. कारण बऱ्याच नाही नाही बऱ्याच लोकांचं या संबंधामध्ये मागणी होती की इस्लामिक बँकिंग चालू व्हावं आणि ते जर आर बी आय करत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याला काय कोणीचा विरोध असेल असं मला नाही वाटत.
कारण बाब शेवटी धर्माशी निगडीत आहे. आतापर्यंत हे उपलब्ध नसल्यामुळं म्हणजे काय नेमक्या अडचणी होत होत्या, कशा पद्धतीनं म्हणजे सर्वसमावेशकता येत नव्हती बँकिंगमध्ये?
थोडंसं काही प्रमाणामध्ये काही मुस्लिम जे खऱ्या अर्थानं धर्मावर विश्वास ठेवणारी जी मंडळी आहे ती आपले पैसे बँकेत ठेवत नव्हती. त्याचं कारण असं की बँकेत ठेवल्यानंतर ते व्याज आणि अमुक तमुक, बँकेकडून कर्ज पण घेत नव्हते, हेही लक्षात घ्या. म्हणजे आणि त्यामुळं उद्योगधंदा हे काही प्रमाणात अवरुद्ध होत होता. आता त्याला एक वेगळं फील्ड मिळेल, वेगळं त्याच्यातून
काँग्रेसची भूमिका काय असेल याच्या संदर्भात?
माझ्या मते पॉझिटिव्ह असेल.
तर हे होते खासदार हुसेन दलवाई. आणि जो प्रयत्न इस्लामिक बँकिंगचा होतोय देशामध्ये, खरं तर बाकीच्या इस्लामिक कंट्रीजमध्ये तो आधीच सुरू झालेला आहे, आपल्या देशामध्ये देखील त्याची पावलं पडत आहेत. तसं होत असेल तर एक प्रकारे बँकिंगमध्ये सर्वसमावेशकता येईल. जो वर्ग धार्मिक कारणामुळे आजवर बँकिंगच्या सगळ्या सुविधांपासून वंचित राहिलेला आहे तो देखील याच्यामध्ये समाविष्ट होईल असं मत हुसेन दलवाई यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन सुजितसह प्रशांत कदम, ABP MAJHA, New Delhi.